ओबीसी आरक्षणासह राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्या तरी त्या कोणत्या प्रभाग रचनेनुसार होणार याबाबत वाद होता. हा विषय सुप्रीम कोर्टात न्यायप्रविष्ट होता. अखेर याबाबत सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचे आदेश दिले आहेत. मात्र याचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर होणार असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. सुप्रीम कोर्टाने ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याचे आम्ही स्वागत करत आहोत. हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयाला सत्यमेव जयते असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही, कारण शेवटी सत्याचाच विजय होतो, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ओबीसी सेल प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी केले आहे.
सुप्रीम कोर्टानं काल जो काही ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय काल जाहीर केलेला आहे किंवा त्या ठिकाणी निर तसा निकाल दिलेला आहे, हा निर्णय म्हणजे सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण असलेला निर्णय. हा निर्णय ओबीसीच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा असणारा निर्णय आणि म्हणून एक प्रकारे या निर्णयाला सत्यमेव जयते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अखेर सत्याचा विजय झालेला आहे, कारण ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये काही याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी खोडसाळपणे जी याचिका दाखल केलेली होती, ओबीसीच्या आरक्षणाला जे आव्हान किंवा चॅलेंज केलेलं होतं ते त्या ठिकाणी कालच्या या निर्णया सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ते आता कसं चुकीचं हे सिद्ध झालेलं आहे आणि निश्चितच हा निर्णय हा अतिशय स्वागतार्ह निर्णय आहे, ओबीसींना दिलासा देणारा निर्णय आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयासोबतच महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या आरक्षणाच्या संदर्भात जी काही भूमिका त्या ठिकाणी बाजू लावून धरली त्याबद्दल राज्य सरकारचा सुद्धा स्वागत या त्यांच्या भूमिकेचं या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही म्हणताय त्यानुसार आता या निवडणुका एकदा होऊन जावं लागतील किंवा हे पहिल्यांदाच निवडणूक आता त्यानंतरची होती आहे, त्यामुळं नेमके काय परिणाम त्यामध्ये होऊ शकतील हे निवडणुकीतच आपल्याला त्या ठिकाणी कळून येईल. त्यामुळं एकदा ह्या निवडणुका होणं किंवा निवडणुकामध्येच ते लक्षात येणार असल्यामुळं निवडणुका झाल्याशिवाय त्यावर भाष्य करणं तितकंसं योग्य ठरणार नाही. म्हणजे नाही म्हणजे तुमचा जो प्रश्न मुळातच चोपन्न टक्के असणाऱ्या ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण असल्यामुळं यामध्ये जर आणखी भर पडली तर ते निश्चितच त्या ठिकाणी चुकीचं किंवा ओबीसींवर अन्याय करणारं ठरणार आहे किंवा ते त्यामध्ये निश्चितपणानं सर्वांचाच नुकसान किंवा तोटा करणारी ही गोष्ट आहे.
मुद्द्यावर चार गेली चार पाच वर्षापासून निवडणुकीला स्थगिती दिली होती. हे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर होत्या आणि त्याच त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यामुळं आता या निवडणुकीमध्ये ओबीसीमधून हे मराठा समाजामधले देखील सुद्धा तरुण आता नवीन काही होतकरू तरुण लढणार आणि ओबीसीही लढणार. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणं खूप वेगळी वेगळी चित्र दिसणार आहेत. का तर ओबीसीमध्ये मराठा समाजाचा पहिली वेळेसच समावेश झाल्यामुळं आता ओबीसीमधून मराठा समाजाचं देखील तिथं लढणार, त्यामुळे ह्या निवडणुकीमधलं चित्र मात्र थोडं वेगळं असणार आहे. मात्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की कुठ निवडणुका ही जातीपातीवर किंवा धर्मावर न होता खरोखर तर म्हणजे येणाऱ्या काळामध्ये निवडणुका ह्या कुठेतरी विकासाच्या कामावर, विकासावर, विकासाच्या मुद्द्यावर होणं गरजेचं आहे आणि ते झाल्या तरच लोकशाहीचं मूल्य थोडंसं कुठेतरी जतन होईल.
याच्यामध्ये असं काही फारसा हे होणार नाही. दोन हजार सतराचे जे हे झालं होतं व याच्यामध्ये जे सत्तर टक्के ओबीसींचं आरक्षण आहे ह्याचा थोडाफार फरक हा फक्त मराठवाड्यात होईल. का तर जरांगे पाटलासारख्या नेतृत्वाने मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबीमध्ये जे काही आरक्षणाचा लाभ भेटला, असे काही तरुण असतील, हे फक्त मराठवाड्यात ह्याचा थोडा बहुतांशी फरक होईल. पण जे जातीय समीकरण आहे हे जास्त काही असं एवढं मोठं प- फरक पडणार नाही किंवा हे होणार नाही. फक्त एवढीच एक विनंती की नऊ तरुणांना की हे नेते काहीतरी आपल्याला भडकवत आहे, ह्या भडकवण्याच्या मागे जाऊ नका. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे ह्याच्यामध्ये कुठलाही व्यक्ती निवडणूक लढू शकतो. तर निवडणूक लढत असताना मी कोण्या जातीचा आहे ह्याच्यापेक्षा माझं काय कर्तृत्व आहे किंवा मी लोकांना काय मदत करू शकतो किंवा समाजाचं काय कार्य करू शकतो ह्या हिशोबाने निवडणूक लढवाय. तो कोण्या जातीचा बघण्यापेक्षा ह्याचं कर्तृत्व काय बघून नवतरुणांनी हे करावं किंवा कोण्या नेत्याचं ऐकून भरकटू नये, एवढीच विनंती करतो.
आपलं नाव?
नागेश मेटे पाटील.
गेल्या पाच दिवसापासून सांगलीत सुरू असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ बेमुदत उपोषण अखेर स्थगित करण्यात आले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आंदोलनस्थळी भेट घेऊन उपोषणकर्ते तुकाराम बाबा महाराज आणि प्रशिक्षणार्थ्यांशी चर्चा करत येत्या दोन ते तीन दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीचे नियोजन करत मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तुकाराम बाबा महाराजांना सरबत देऊन गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेल्या उपोषण सोडण्यात आले.
प्रशिक्षणार्थी बसलेले होते गेल्या पाच दिवसांपासून, त्यांच्या मागण्या होत्या. आज त्यांनी तुम्ही भेटला, त्यांना उपोषण सोडले. नेमकी त्यांची मागण्या काय होत्या आणि तुम्ही कशा पद्धतीने निरसन करणार?
नाही, शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे, त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे. महाराज देखील उपोषणाला बसलेले होते.
तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन पंधरा दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचा नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल. या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करेन.
काल हसन मुश्रीफनी सांगितलेले आहे की मुख्यमंत्री अजित पवार व्हावं यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे म्हणून.
नाही, मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा कार्यशाळेवर आहे. मुख्यमंत्री कोण होणार नाही होणार याच्यावर आपण नंतर बोलू, ते जनता ठरवत असतं, मी एकटा ठरवून उपयोगाचं नसतं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या मुलांसाठी घेतलेला निर्णय आहे, तो त्यांना कशा पद्धतीनं न्याय मिळेल यासाठी माझा प्रयत्न राहील. आणि अजून एक मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की जो एक महत्त्वाचा विषय हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये हत्तीणीचा, माधुरी हत्तीणीचा जो सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेची आमची भूमिका स्पष्ट आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दल न्यायालयीन बाब पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ती माधुरी हत्तीण ही पुन्हा एकदा होती त्या ठिकाणी आणावी या संदर्भातलीच आमची भूमिका असल्यामुळं मला असं वाटतं की यासाठी जो काय आम्हाला प्रयत्न करावा लागेल तो प्रयत्न आम्ही करू. मी स्वतः रिलायन्सचे अनंतजी अंबानी जे आहेत त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहे, त्यांच्या काही लोकांशी मी संपर्क साधलेला आहे आणि मला असं वाटतं की ते देखील याच्यामध्ये सकारात्मक आहेत. त्यांना फक्त सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दलची थोडी जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील बैठक घेतलेली आहे आणि आम्ही कोल्हापूर सांगलीवासियांबरोबर आहोत. या हत्तीणीला पुन्हा एकदा आणण्यासाठी शासन देखील जोरदार प्रयत्न करणार आहे.
रक्तदानाच तिकडे घेऊ काही.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री अहिल्यानगरच्या अकोले येथे येणार असून पक्षप्रवेशावेळी जी यादी दिली जाते त्यात घोटाळा केला असे म्हणणाऱ्यांना शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ यांनी उत्तर दिले आहे. ते जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित केलेल्या बैठकीनंतर अहिल्यानगरच्या अकोले येथे पत्रकारांशी बोलत होते.
अहो, शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, आता उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे मुख्य नेतृत्व, मुख्य पद त्यांच्याकडे. शिंदे साहेब शिंदे साहेब एका रात्री त्यांनी सरकार बनवलंय, मुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे, त्यांनी ह्या गोष्टी नवीन नाही आहेत. बाजीराव दराडेंनी जी यादी तयार केली ती अत्यंत खोटी. माझ्या नावाचं अशा पद्धतीने एक लेटर पॅड तयार केलं, त्याच्यावर कोणाचे नावं टाकले मी त्यांना ओळखत पण नाही. शिंदे साहेबांचं नावानं पत्र तयार केलं, त्याच्यावर तारीख नाही. शेवटी जे पेज आहे त्याच्यावर माझं नाव आहे, पण त्याची माझी सही नाही आहे. असा अत्यंत ड्रामा तयार करून आम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र बाजीराव दराडेंनी केलं. त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. चार महिन्यापूर्वी त्यांना त्या पदापासून मुक्त केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई केलेली. त्यांचा आणि विधानसभा आमच्या अकोले विधानसभा मतदारसंघातील कार्यक्षेत्राचा पक्षाचा संबंध नाही. हा जो काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. उगाच काहीतरी चुकीचं पसरवायचं, शिंदे साहेब येणार नाही, शिंदे साहेब एक जबाबदार नेतृत्व आहे, एक प्रचंड मोठी एक विश्वासार्हता महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांची तयार झालेली आहे आणि त्यांना आव्हान देण्याचं काम आपण करतोय, आपल्याला ते शोभलं पाहिजे. पण हे अत्यंत दुर्दैव त्यांनी जे काही केले ते चुकीचं आहे. आम्ही तक्रार केलेली त्यांच्याबद्दल.
प्रसारमाध्यमांना बातम्या लागल्या, मला पक्ष स्पष्ट करून काही विचार.
आम्हाला विचारणा झाली, आमची बैठक झाली शिर्डीमध्ये, पक्षाचे सचिव आले होते, त्यांनी सांगितलं की बाबा असा असं काय प्रकार समोर आलाय, त्याची सत्यता काय आहे. ज्यांनी आम्हाला विचारलं, शिवसेनेचे प पक्षाचे सचिव राम रेपाळे साहेब आमच्या पक्ष प्रवेशाला होते, शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमच्या पक्ष प्रवेशाला होते. अजून याच्यापेक्षा काय दाखवायला पाहिजे?
शिर्डीत जी चर्चा झाली त्यावेळेस अकोल्यातले आपले कोण कोण कार्यकर्ते
शिवसेनेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, आमचे तालुका प्रमुखांपासून तर उपतालुका प्रमुख, जिल्ह्यातले जे काही युवा सेना असेल, बाकीचे सेलचे पदाधिकारी, सगळे पदाधिकारी उपस्थित होते. ते सर्वांनी तक्रार केली की बाबा पक्षात राहून पक्षाची बदनामी करणं योग्य नाही, योग्य तो कारवाईचा पगडा आपल्याला उचलावा लागेल. ते निर्णय घेतील त्यांच्या स्तरावर.
माझ्या नंतर कारवाई झाली.
ते ऑलरेडी झालेलीच आहे चार महिन्यापूर्वी, फक्त थांबायला लावलं होतं की बाबा आराम करा. आता आरामाची गरज भासत नाही त्यांना, डायरेक्ट त्यांना काहीतरी ऍक्शन घेणं गरजेचे आहे, म्हणून ते अशा पद्धतीने वागताय.
देशाच्या जवानांसाठी जम्मू काश्मीरमध्ये पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरासाठी सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस विशेष रेल्वे रवाना झाली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते यावेळी विशेष रेल्वेला झेंडा दाखवण्यात आला. एक हजार तरुण नऊ ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत. तर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून सिंदूर रक्तदान शिबिराचं आयोजन थेट जम्मू काश्मीरमध्ये करण्यात आले आहे.
पाटील यांनी जे अ, सिंदूर महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे जम्मू काश्मीरमध्ये, आता आपण त्याचं उद्घाटन केलेलं, काय सांगाल, काय भावना?
शिवसेना पक्षाच्या वतीनं चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आशीर्वादानं ही सिंदूर महारक्तदान यात्रा ही देशातली पहिली यात्रा सांगली जिल्ह्यातून जम्मूकडे रवाना होते. ज्या सैनिकांच्या जीवावर आपण जगतो, ज्या सैनिकांच्या जीवावर आपण सुखाची झोप घेतो, त्यांच्यासाठी रक्तदान करणारा हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आहे. एक हजार पेलवान आणि युवक या धर्मवीर एक्सप्रेसमधनं जम्मूकडे रवाना होत आहेत. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच या आपल्या सैनिकांनी पाकिस्तानला अतिशय चांगल्या पद्धतीनं धडा शिकवला होता. आपण सैन्यावर जाऊन लढू शकलो नसलो तरी देखील त्यांच्या सुखदुःखामध्ये सांगली जिल्हा हा समर्पित आहे ही दाखवणारी ही महारक्तदान यात्रा आहे आणि याचं सगळं श्रेय हे चंद्रहार पाटलांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. आणि दुसरं महत्त्वाचं जे सांगायचं आहे, एखाद्या पक्षामध्ये नेतृत्व किती संवेदनशील असतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. दोन महिन्यापूर्वी चंद्रहारनी जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांनी कुठचं पद मागितलं नाही. त्यांनी सांगितलं की मला ही ऐतिहासिक महारक्तदान यात्रा ही काढायची आहे आणि तातडीनं माननीय शिंदेसाहेबांनी त्याला होकार दिला. स्वतः एकनाथ शिंदेसाहेब या महारक्तदान शिबिरामध्ये सामील होणार आहेत, ते देखील जम्मूला पोहोचणार आहेत आणि श्रीनगरमध्ये देखील यातले काही पैलवान हे विमानानं जाऊन रक्तदान करणार आहेत.
हिंदू रक्तदान यात्रा हा अलौकिक अजोड अतर्क्य कृतीतला कार्यक्रम आहे, पण तो शिवछत्रपतींच्या परंपरेला शोभेस आहे. मराठ्यांनी सुद्धा संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर एक जीव एक तान एकमय होऊन कन्याकुमारी ते काश्मीर, ब्रह्मदेश ते बलुचिस्तान, अलीशाही, इमादशाही, बरीदशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी यांना रणांगणावरती लोळवून सतराशे चौऱ्याऐंशी ते अठराशे तीन एकोणीस वर्ष लाल किल्ल्यावरती भगवा झेंडा फडकवून या देशावरती हिंदवी स्वराज्याचं राज्य चालवलं. इतिहासाची पुनर् पुनरावृत्ती अशी की हे परत घडणार याचं प्रारंभचिन्ह म्हणून चंद्रहार पाटील, सामंत, एकनाथराव शिंदे एकवटलेत, त्यांना निश्चित यश येईल. उद्या सूर्य उगेल का? त्याचं उत्तर होय. तसंच हे जे काम सुरू केले ते केवळ आत्ताच्या ह्यानी थांबणार नाही आहे. या देशावरती एक दिवस असा उजाडेल की भगव्या झेंड्याचा पं पंधरा ऑगस्ट साजरा करणारा हिंदुस्थान जगात जन्माला येईल.
स्वतंत्र झाल्यापासून संपूर्ण भारत देशामध्ये आज सांगली जिल्हा हा उपक्रम करत आहे. खरं तर सातशे अठ्ठ्याण्णव जिल्ह्यांपैकी आज सांगली जिल्हा माझा हा आज हा उपक्रम करत आहे. गेले अनेक दिवसापासूनची माझी इच्छा होती की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण होते. खरोखर आज आमच्या जिल्हा सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ह्या गोष्टीचा अभिमान आहे आणि गर्व आहे, कारण ही यात्रा आज खरोखर गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये कधीही न झालेला उपक्रम आज आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने करतोय. आज संपूर्ण देशातील युवकांना आपण सीमेवर जाऊन युद्ध शस्त्र घेऊन जरी लढू शकलो नसलो शकत नसलो तरी तरी आज आपण आपल्यासाठी जे आपल्या सुरक्षेसाठी सीमेवर जे रक्त सांडत आहेत त्यांच्यासाठी आपण रक्त देऊन आज देशप्रेम देशभावना व्यक्त करू शकतो. खरं तर आज आमच्यासाठी आनंदाचा खूप खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे. आज ही यात्रा काश्मीरच्या दिशेने रवाना होते. तिथे गेल्यानंतर Jammu command hospital, Udhampur command hospital आणि दहा तारखेला सकाळी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब श्रीनगरच्या कमांड हॉस्पिटलला येऊन स्वतः रक्तदान करून आमचे ठराविक शंभर पैलवान तिथं चार्टर प्लेननं जाऊन तिथं रक्तदान करून येणार आहेत. म्हणजे खरोखर आज आमच्या पैलवान कुस्तीगीर मल्लांसाठी, शिवसैनिकांसाठी व युवकांसाठी खरोखर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ही यात्रा शंभर टक्के यशस्वी करून आम्ही परत पुन्हा माघारी येऊ.